राज्यात पहिलं पाऊल पत्रकारितेचं जगावेगळं नमस्कार लाईव्ह.
आम्ही करणार आहोत पत्रकारिता सर्वसामान्यासाठी, प्रत्येकाच्या सन्मानासाठी.
आम्ही तुम्हाला मिळवून देणार आहोत तुमचे हक्क. आमचा लढा असणार आहे तुमच्या प्रत्येक वेदनेसाठी. Namaskar live.
WhatsApp, Facebook, Twitter, email यांच्या माध्यमातून तुम्हाला मिळणार आहे जगाची खबरबात. नमस्कार लाईव्ह, बातमी तुमच्याजवळ.
गुड मॉर्निंग, मी सुदेशना धुतमल. आपण ऐकत आहात नमस्कार लाईव्हचं सकाळचं बातमीपत्र. सुरुवातीला हेडलाईन्स. माळेगावच्या यात्रेला आजपासून सुरुवात. खासदार अशोक चव्हाण यांना आदर्श प्रकरणात दिलासा. आज मराठवाडा एक्सप्रेस तात्पुरती रद्द. भाग्यनगर हद्दीत घरफोडी, त्रेपन्न हजाराचा ऐवज लंपास. जिल्ह्यात एकतीस डिसेंबर पर्यंत जमावबंदी व शस्त्रबंदी लागू. आता बातमीपत्र विस्ताराने. दक्षिण भारतात प्रसिद्ध असलेल्या माळेगावच्या खंडोबारायाच्या यात्रेला आजपासून प्रारंभ होत आहे. मार्गशीर्ष अमावस्येला सुरुवात होणारी ही यात्रा पाच दिवस चालणार आहे. घोडे, उंट, गाढवाचा बाजार, पशु पशु कुकट, श्वान यांच्यासह विरंगुळा करणारी ही आनंददायी माळेगावची यात्रा म्हणून परिचित आहे. आज देवसवारीने यात्रेला प्रारंभ होणार आहे. दुपारी विश्रामगृहावर परंपरेप्रमाणे मानकऱ्यांच्या पालखीचे स्वागत होईल. त्यात मानकऱ्यांचा सत्कारही होणार आहे. त्यानंतर जिल्हा परिषदेच्या विविध शासकीय व खासगी स्टॉलचे उद्घाटन, कृषी प्रदर्शनाचे उद्घाटन मान्यवरांच्या हस्ते होईल. एकवीस डिसेंबर रोजी विविध स्पर्धा, दिनांक बावीस डिसेंबर रोजी भव्य पशु अश्व श्वान कुक्कुट प्रदर्शन तसेच ग्रामीण महिला व बालकांसाठी स्पर्धा, कुस्त्याची दंगल, तर तेवीस डिसेंबर रोजी पारंपरिक लोककला महोत्सव आणि चोवीस डिसेंबर रोजी लावणी महोत्सव, तर पंचवीस रोजी स्थानिक कार्यक्रम असे नियोजन आहे. महाराष्ट्र राज्याचे माजी मुख्यमंत्री तथा विद्यमान खासदार अशोक चव्हाण यांना आदर्श प्रकरणी न्यायालयाकडून दिलासा मिळाला आहे. या प्रकरणातून नाव वगळण्यासाठी सीबीआयची याचिका मुंबई उच्च न्यायालयाने फेटाळून लावली होती. त्यावर सहा आठवड्याची स्थगिती देण्यात आली आहे. न्यायालयाच्या या निर्णयामुळे खासदार अशोक चव्हाण यांच्याविरुद्ध सत्र न्यायालयात फौजदारी खटला सुरू करता येणार नाही असे स्पष्ट सांगण्यात आले आहे. याआधी एकोणीस नोव्हेंबर रोजी न्यायाधीश एम एल टहलानी खासदार अशोक चव्हाण यांचे नाव वगळण्याचा सीबीआयचा अर्ज फेटाळून लावला होता. त्यावर खासदार अशोक चव्हाण यांनी स्थगितीसाठी मोठ्या खंडपीठाकडे अर्ज दाखल केला होता. या संदर्भात पुढील सुनावणी जानेवारीमध्ये होणार आहे. औरंगाबाद मनमाड औरंगाबाद दरम्यान मराठवाडा एक्सप्रेस तात्पुरती रद्द करण्यात आल्याची माहिती दक्षिण मध्य रेल्वेच्या नांदेड विभागाच्या वरिष्ठ विभागीय व्यवस्थापक नेहा रत्नाकर यांनी कळवलं आहे. सिग्नल यंत्रणेत सुधारणा करण्याकरिता लातूर स्थानकावर रील रूम आणि पॅनलचे काम हाती घेण्यात आले आहेत. त्यामुळे गाडी संख्या एक सात सहा आठ सात एक सात सहा आठ आठ मराठवाडा एक्सप्रेस ही गाडी आज औरंगाबाद मनमाड औरंगाबाद दरम्यान तात्पुरती रद्द करण्यात आली असल्याची माहिती वरिष्ठ विभागीय वाणिज्य व्यवस्थापक नेहा रत्नाकर यांनी एका प्रसिद्धी पत्रकाद्वारे कळवलं आहे.
वेळ झाली आहे छोट्याशा विश्रांतीची. तुम्ही ऐकत राहा नमस्कार लाईव्हचं बातमीपत्र.
शुभेच्छा पाठवा सुंदर बुकेसह. संपूर्ण भारतात आणि एकशे नव्वद देशात कुठेही बुके पाठवण्याची सोय फक्त फ्लॉवर अँड फ्लॉवर्सवर. Bouquet, stage decoration, room decoration आणि कार डेकोरेशनचे सृजनशील नाव flower and flowers, centre point, Shivajinagar, Nanded. संपर्क त्र्याहत्तर पन्नास बासष्ट छप्पन छप्पन. प्रत्येक समारंभाची रंगत वाढवतात ती फुलं आणि फुलाची रंगत वाढवतात flower and flowers. Wooden, ceramic आणि ग्लास फ्लॉवर पॉटसाठी तसेच स्टेज डेकोरेशन, रूम डेकोरेशन आणि कार डेकोरेशनसाठी संपर्क करा flower and flowers, Shivajinagar, Nanded. संपर्क त्र्याहत्तर पन्नास बासष्ट छप्पन छप्पन. घर बांधकाम, हॉटेल, मॉल, महाविद्यालय, बंगलो तसेच रुग्णालय बांधकामासाठी लागणारे vitrified tiles, wall tiles, granite, Kadapa, sanitaries item Tandur मिळण्याचे एकमेव ठिकाण म्हणजे सारडा ग्रेनाइट्स अँड मार्बल. घराच्या सुशोभीकरणासाठी बाथरूम, टॉयलेट, पार्किंग, किचनवटा आदींची उभारणी मार्बल शिवाय होणार कशी? त्यासाठी संपर्क करा सारडा ग्रेनाइट्स अँड मार्बल, विद्युतनगर, नांदेड तसेच गुंडेवार पेट्रोल पंपाजवळ, आनंदनगर, नांदेड. संपर्क चौऱ्याण्णव तेवीस शून्य तीन पन्नास पस्तीस.
विश्रांतीनंतर पुन्हा एकदा आपलं स्वागत. शहरातील भाग्यनगर पोलीस ठाण्याच्या हद्दीत चोरट्यांनी घर फोडून त्रेपन्न हजाराचा ऐवज लंपास केल्याची घटना अकरा डिसेंबर रोजी घडली. या प्रकरणी पोलिसांनी गुन्हा नोंदविला आहे. माजी सैनिक अनंत दत्तात्रय जोशी हे कुटुंबासह अकरा डिसेंबर रोजी बुलढाणा येथे नातेवाईकांकडे गेले होते. त्याच दरम्यान चोरट्यांनी त्यांच्या घराचा कडी कोंडा तोडून आत प्रवेश केला. घरातील रोख पस्तीस हजार रुपये व इतर घरगुती वस्तू असा त्रेपन्न हजार तीनशे रुपयाचा ऐवज लंपास केला. दिनांक एकतीस डिसेंबरच्या मध्यरात्रीपर्यंत शस्त्रबंदी व जमावबंदी आदेश लागू करण्यात आल्याची माहिती अपर जिल्हा दंड अधिकारी कार्यालयाकडून देण्यात आली आहे. जिल्ह्यातील शांतता व सुव्यवस्था कायम राहावी म्हणून अपर जिल्हा दंडाधिकारी यांनी प्राप्त अधिकारानुसार जिल्ह्यात बुधवारी दिनांक सतरा डिसेंबर पासून ते बुधवार एकतीस डिसेंबरच्या मध्यरात्रीपर्यंत शस्त्रबंदी व जमावबंदी आदेश लागू केला आहे. नांदेड येथील दूध डेअरी भागात राहणारे ज्येष्ठ नागरिक पुंडलिक गणपतराव नागलवाड यांचे अल्पशा आजाराने निधन झाले. मृत्यूसमयी ते पंच्याऐंशी वर्षाचे होते. त्यांच्या पार्थिवावर काल दुपारी महर्षी वाल्मिकी घाटावर अंत्यसंस्कार करण्यात आले. त्यांच्या पश्चात तीन मुले व एक मुलगी, नातू पंतू असा परिवार आहे. आज असणारी काही वाढदिवस: अमोलक सिंगजी रामगडिया, प्रशांत तावडे, निक्की तेहरा, देवेंद्र सिंह पालीवाल, नरसिंह दांडगे या सर्वांना नमस्कार लाईव्हतर्फे वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा. शेवटी पुन्हा हेडलाईन्स. माळेगावच्या यात्रेला आजपासून सुरुवात. खासदार अशोक चव्हाण यांना आदर्श प्रकरणात दिलासा. आज मराठवाडा एक्सप्रेस तात्पुरती रद्द. भाग्यनगर हद्दीत घरफोडी, त्रेपन्न हजाराचा ऐवज लंपास. जिल्ह्यात एकतीस डिसेंबर पर्यंत जमावबंदी व शस्त्रबंदी लागू.
आणि याचबरोबर नमस्कार लाईव्हचं हे बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया सायंकाळच्या बातमीपत्रात, तोपर्यंत नमस्कार. जग आता जवळ आले. जवळ म्हणजे किती? अगदी तुमच्या मुठ्ठीमध्ये. तुम्हाला माहित नसतं की तुमच्या आजूबाजूला घडते काय, पण मी सुदेशना धुतमल सांगणार आहे तुम्हाला आजूबाजूच्या ताज्या घडामोडी.
आमची पत्रकारिता असणार आहे समाजातील भोंदूगिरी पोखरून काढणारी. मी भुजंग चव्हाण तुम्हाला सांगणार आहे विकसित डोळसपणा समाजातल्या शेवटच्या टोकापर्यंतचा.
नमस्कार लाईव्ह, बातमी तुमच्या जवळ.